दिलेली आहे. तर काही सोय किंवा काही व्यवस्था करणं गरजेची होती, काय वाटतं तुम्हाला?
हो, 100% गरज आहेच आम्हाला व्यवस्थित. पण आमची जाणून बुजून व्यवस्था म्हणजे त्यांनी पाणी वगैरे आमचं बंद केलं, त्यामुळे आम्हाला लाईट देखील होती त्यावेळेस.
लाईट देखील बंद केली.
काय सांगाल का तुम्हाला आणखी काही जेवायची किंवा काही अशी व्यवस्था तुमची कशी झाली आहे, कशा पद्धतीने तुम्ही ही व्यवस्था केली आहे?
आम्ही आमच्या
ह्याने शासनानं कुठल्याच प्रकारची व्यवस्था केलेली नाही, काय नाही, पाणी पण कुठं उपलब्ध नाही. सगळे हे इथले लोक करतात, जे मराठा बांधव आहेत त्यांनी आमची सगळी व्यवस्था केलेली. शासनाची कुठल्याच प्रकारची आम्हाला मदत झालेली नाही.
बरं, काय सांगाल दादा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही मवळ्याहून आलो, सोनपेठ तालुका, परभणी जिल्हा. आमचा एक टेम्पो आहे. 300 गावामध्ये आम्ही 20 जण आलेलो. आम्हाला कालपासून आंघोळी नव्हत्या. पिण्याचं पाणी 70 रुपयाला बॉटल भेटू लागली आम्हाला, जारची बॉटल. तर आम्हाला स्वयंपाकाला सुद्धा पाणी नाही. ही शासनाची अतिशय चुकीची धोरण आहे की सर्वसामान्य लोकांना जेवणापासून पाण्यापासून वंचित ठेवणं हे आम्हाला तरी मान्य नाही. मराठा समाज या शासनावर एवढा खुश नाही की पाणी देऊ शकत नाही शासन, तर मग करतो काय? एक तर आमचे जरांगे पाटील बिन पाण्याचे बसायलेत, उपोषण करायलेत आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला प्यायला पाणी जर शासन देत नाही तर शासनाची काय किंमत करणार आम्ही?
उपोषण करतात.
काय म्हणून किंमत करावं? शासन एवढं आम्हाला कशामुळे धारव धरतंय?
उपोषण स्थळी 2 पाण्याचे टँकर लावलेले आहेत, हे माहिती
तिथं आहेत, पण एवढं किती समाज आलेला आहे, मराठा समाज एवढा आलेला आहे. उपोषण स्थळी एका एका वाहनातलं एक एक माणूस जर गेलं तर तिथं जागा पूर्ण नाही. इतक्या ठिकाणी मराठा समाज पसरलेला आहे. पण हे शासनानं कुठंच नियोजन नाही, कुठं स्टॉल नाही, कुठं पाणी नाही. गेल्या वेळेस जी आमची सोय झाली, व्यवस्था झाली, त्या व्यवस्थेपैकी 1% फक्त व्यवस्था यावेळेस आहे बघा. गेल्या वेळेस 100% व्यवस्था झाली, आम्हाला स्वयंपाक सुद्धा करायची गरज पडली नाही. आम्ही 3-3 टाइम आता स्वयंपाक स्वतः हाताने करून रस्त्यावर खायला लागलो.
म्हणजे तुम्ही जे वाशीला मागच्या वेळेस आले होते त्यावेळेस तुमची कशी व्यवस्था होती?
हो. आम्हाला पहिल्या वेळेस व्यवस्था व्यवस्थित भेटली, ते बी आमच्या मराठा समाजाने व्यवस्था केली. यावेळेस पावसामुळे म्हणा किंवा दबावापोटी, शासनाच्या दबावापोटी लोकांना व्यवस्था करू दिली नाही, असं आमचं मत आहे. शासनानं
म्हणजे शिंदे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते, एकनाथ शिंदे हे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस तुमची व्यवस्था झाली
व्यवस्थित झाली. यावेळेस 1% सुद्धा व्यवस्था झालेली नाही आणि ही शासनाची 100% चूक आहे. जरांगे पाटील बिन पाण्याचे उपोषण करायले, तसे सर्वसामान्य लोकांना सुद्धा बिन पाण्याचं 3-3 दिवस राहावं लागायला लागले. ही शासनानं जाणून बुजून मराठ्यावर केलेला अन्याय आहे.
काय सांगाल की आता इथून पुढचे काही दिवस असेच जर का मुंबईमध्ये तुम्हाला राहायची वेळ आली तर ह्या गोष्टींची पूर्तता कशी करणार तुम्ही?
आम्हाला जर अशीच वेळ राहायची आली, एक महिन्याचा आम्ही किराणा आणलेला आहे. आम्ही कुठून आमचे पाहुणे रावणे जिथं असतील तिथून पाणी आणू, रस्त्यावर स्वयंपाक करू, रात्रंदिवस आम्ही तर मुंबईमध्ये राहू. कोण जोपर्यंत जरांगे पाटील म्हणत नाहीत तुम्ही गावाकडे जा किंवा विषय संपलाय तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
काल काही मेसेजेस व्हायरल झाले की ज्यामध्ये मुंबईच्या आझाद मैदानाच्या आजूबाजूचा परिसरात खाद्यान्नाची दुकानं ही बंद होती असे मेसेजेस फॉरवर्ड झाले आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभरातून मराठा बांधवांनी खूप मोठी जेवणाची वगैरे व्यवस्था केली. यावर तुम्हाला काय वाटतं?
आम्ही काल भाऊच्या धक्क्यापासून आमची गाडी थांबलेली होती, तिथून आम्ही जरांगे पाटलाच्या आझाद मैदानापर्यंत जिथं थांबलेत पाटील तिथपर्यंत गेलो. आम्हाला कुठंही दुकान उघडं दिसलेलं नाही. चहाचं कुठंतरी एखादं ते कॅटली घेऊन बसलेला एखादा माणूस भेटला, चहा नाही, पाणी नाही, काय नाही. हे जाणून बुजून काय शासनानं दबाव चाललाय का काय? ह्या का व्यवसाय करणार सुद्धा हे सुद्धा कळत नाही का? का आम्हाला त्रास देण्यासाठी ते इथं चालू आहे नक्की, हे मला कळत नाही. आणि एक एक सुद्धा दुकान उघडं नव्हतं. आम्ही शेवटी सकाळी इकडं आलो, सकाळी इकडून आल्याच्या नंतर रिटर्न रेल्वेनं गेलो, पुन्हा तिथे गेल्याच्या नंतर आम्हाला पाणी प्यायला भेटलं. पाणी सुद्धा नव्हतं तिथं आझाद मैदानापाशी.
तर.